गरम गरम लुसलुशीत मोमोज आणि त्याच्यासोबत ती अशी तिखट चटपटीत चटणी किती भारी लागते ना. अगदी नेहमी नाही पण कधीतरी खायला मात्र मजा येते. आणि हे मोमोज आपण घरच्या घरी केलेत बरं का, वाटतायत की नाही अगदी ठेल्यावर मिळतात तसेच. नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय अगदी ठेल्यावर मिळतात तसे मऊ मऊ लुसलुशीत मोमोज आणि त्याच्यासोबत मोमोची चटणी. आता आपल्याला काय होतं, हे पदार्थ आपण नेहमी करत नाही, हाताखालचे नसतात, त्यामुळं बऱ्याचदा ते करायचे कसे माहिती नाहीत किंवा करताना आपल्याला काहीतरी गडबडतं आणि तसेच्या तसे जमत नाही. आणि त्यातही काही जणांना बाहेरचे पदार्थ आवडतात पण बाहेरचं खायला आवडत नाही, तर हेच पदार्थ आपण घरच्या घरी करू शकतो. आपल्या मुलांनासुद्धा त्यांच्या आवडीचं घरीच खाऊ घालू शकतो. किंवा इतकी सोपी रेसिपी मी सांगणार आहे ना की तुम्ही तुमच्या मुलांना शिकवू शकता किंवा सरळ हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा ना. चला करूयात अगदी स्टेप बाय स्टेप लुसलुशीत व्हेज मोमोज आणि त्यासोबतची चटणी. स्टेप बाय स्टेप रेसिपी बघायची आहे. पहिली स्टेप आहे आपल्याला मोमोजची चटणी करायची आहे, त्यासाठीचं साहित्य बघूयात. तर चटणी करण्यासाठी पिकलेले टोमॅटो घ्यायचे. इथं मी 5 ते 6 चांगले पिकलेले टोमॅटो घेतले, स्वच्छ धुतले आणि त्याला अशा चिरा मारून घेतल्यात. 5-6 टोमॅटो, त्यासाठी 6 ते 7 बेडगी मिरची घेतलेली आहे, सोबतच 3 ते 4 तिखट सुकी मिरची घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ लागेल, 1 इंच आलं, 1 चमचा साखर जी या चवींना बॅलन्स करते, खूप असं स्ट्रॉंग चवी होत नाही, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आणि पाव चमचा मिरपूड. आता पहिल्यांदा चटणी करायची आहे. कसं आहे ना, चटणी करायची आहे त्याची तयारी होईपर्यंत आपण बाकीचं करूयात. पहिल्यांदा आपल्याला हे सगळं चटणीचं साहित्य आहे ना ते शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एक भांडं तापत ठेवलं आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे पाणी. साधारण 1.5 कप पाणी घातलं. आता यामध्ये घालूयात टोमॅटो, सुक्या मिरच्या, तिखट मिरच्या. तुम्हाला जर तिखट खूप नको असेल तर ही मिरची नाही घातली तरी चालेल. यामध्येच आपल्याला घालायचे आल्याचे तुकडे आणि लसणीच्या पाकळ्या. बाकीचं साहित्य जे आहे मीठ, साखर आणि मिरपूड ते आपण परत वापरतोय. आता गॅस मोठा करूयात आणि याला चांगली उकळी आणू. मी गॅसवर याच्यावर झाकण ठेवतेय म्हणजे पटकन उकळी येईल. आता आपलं एकीकडे पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण यासाठीचा जो मैदा भिजवला जातो ना तो भिजवून घेऊ. तर त्यासाठी इथं मी घेतलं आहे चवीपुरतं मीठ आणि 2 कप मैदा. तर परातीमध्ये मैदा काढूयात. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बरेच जण मोमोच्या वरच्या आवरणात मीठ घालत नाहीत, याला मिक्स करायचं.
आणि याला घट्ट मळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, तुम्ही जर पातळ केलं ना तर मोमोजला पाहिजे तसा आकार देता येणार नाही. मऊ तरीही घट्ट पीठ असावं. तर हे बघा, मैदा आपण अगदी घट्ट मळलेला आहे पण एकदम मऊसूत भिजला गेलेला आहे. आता याला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. खूप जास्त तेल नाही, अगदी थोडंसं मैदा चिकटू नये, मऊ व्हावा म्हणून अर्धा चमचा तेल घालायचं. तेल याला लावून घेतलं. आता याच्यावर झाकून याला एक 10-15 मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. तर एकीकडे आपला मैदा मळून झालेला आहे. एकदा आपण चेक करूयात की याला उकळी आली आहे का. तर हे बघा, याला छान उकळी आलेली आहे. टोमॅटोचा रंग बघा किती खुलून आला आहे. मिरच्यासुद्धा एकदम मगाशीपेक्षा अशा छान लालचुटूक दिसायला लागल्यात. आता काय करायचं आहे, याला उकळी तर आली आहे, गॅस कमी करायचा आणि याला साधारण एक 15 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. आता हे शिजतंय तोपर्यंत आपण याचं स्टफिंग करून घेऊ. तर याला मी दुसरीकडे शिफ्ट केलं आहे, झाकण ठेवायचं नाही, गॅस कमी करूयात आणि 15 मिनटं शिजून देऊ. आता स्टफिंगसाठी कढई गॅसवर चढवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. तर मोमोजला खूप तेल वापरायचं नाही. इथं मी साधारण 2 चमचे तेल घेते आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनचं म्हणजे शुद्ध आणि पारंपरिक, कुठलेही केमिकल्स नसलेलं. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर इथं आपण घेतला आहे 2 कप किसलेला कोबी. कोबी असा बारीक किसणीने किसून घ्यायचा. 2 कप कोबी घेतलाय, त्यासाठी लागेल 0.75 कप किसलेलं गाजर, पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची, पाव कप चिरलेली कांद्याची पात, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, 1 इंच आलं एकदम बारीक कापून घेतलंय, 2 चमचे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरीची कोवळी देठं, 1 चमचा भरून बारीक चिरलेला लसूण, चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा काळी मिरी पूड.
तर तेल तापलंय, आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला लसूण. या मोमोजमध्ये ना जेवढा लसूण आपण जास्त वापरतो तेवढी ती छान लागते. बारीक चिरलेलं आलं, थोडीशी कोथिंबीरीची कोवळी देठं मी इथंच घालतेय. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि याला 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. अरे बघा, आलं लसूण 1-1.5 मिनटं मोठ्या गॅसवर परतलंय, त्याचा कच्चा वास निघून गेलाय हे जाणवतंय. आता यामध्ये घालूयात किसलेलं गाजर, कोबी. तुम्हाला जर वाटतंय ना की कोबीला पाणी सुटतंय आणि मोमोजचं सारण ओलं होऊन मोमोज नीट येत नाहीत, तर सरळ काय करा, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घाला, 10 मिनटं झाकून ठेवा आणि ते पिळून घ्या. हे घातलं, यासोबत यामध्ये आपल्याला घालायची आहे शिमला मिरची.
भाज्यांच्या चवीपुरतं मीठ घालायचे. लक्षात घ्या, यामध्ये सोया सॉस येणार आहे, त्यामुळं मीठ बेताने घालायचं, कारण सोया सॉसमध्ये मीठ असतं. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि साधारण एक 2 ते 3 मिनिटांसाठी याला चांगलं परतून घ्यायचं. याने काय होतं, हाय फ्लेम ठेवल्यामुळं भाज्यांमध्ये ओलावा राहत नाही आणि मोमोज अगदी व्यवस्थित भरता येतात. तर एक 2 ते 3 मिनिटं हाय फ्लेमवर भाज्या परतल्या आणि तुम्ही बघाल ना, याला बघा अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे. आता यामध्ये घालूया सोया सॉस, काळी मिरी पूड, कोथिंबिरीची कोवळी देठं घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला पुन्हा 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. इथंसुद्धा आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. आणि हा जो पदार्थ आपण किंवा सारण करतोय ना, त्यासाठी कढई मोठी वापरायची, थोडी पातळ असेल तर अजून उत्तम. म्हणजे मग काय होतं, घळघळीतपणे हलवता येतं आणि तो पातळ असल्यामुळे तो स्मोकी फ्लेवर या भाज्यांना येतो. तर हे बघा, याला आपण 2 मिनटं हाय फ्लेमवर परतलं. आता सगळ्यात शेवटी यावर घालायची कांद्याची पात, गॅस बंद करायचा आणि याला मिक्स करायचं. तर हे बघा, अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे आणि आपलं हे मोमोजसाठीचं स्टफिंग किंवा सारण तयार झालं. आता हे सारण पूर्ण गार होऊन देऊ. तर आपली तिसरी स्टेप म्हणजे आपलं सारण तर तयार झालं आहे. आता आपल्या पहिल्या स्टेपकडे वळूयात. चटणीसाठी आपण जे जिन्नस शिजायला ठेवले होते ते बघा चांगले शिजलेले आहेत. टोमॅटोचं साल असं आपोआप निघालेलं आहे, मिरच्या शिजल्यात, आलं लसूण शिजलेलं आहे. आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून याला पूर्ण गार करायचं आहे आणि याच्यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि जे काही साहित्य उरेल ना ते आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. तर चटणीचं सगळं साहित्य गार झालेलं आहे. याला मी गाळून मिक्सरमध्ये काढलं आहे, फक्त थोडंसं पाणी त्यामध्ये घेतलेलं आहे. यामध्ये घालूयात काळी मिरी पूड, चवीप्रमाणे मीठ आणि साखर, जी याचा स्ट्रॉंगनेस बॅलन्स करते. आता याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर याला आपण मिक्सरमधनं बारीक केलं आहे आणि हे बघा आपली ही मोमोची चटणी तयार झाली आहे की नाही, एकदम सोपी. तर आपली चटणी तयार झाली आहे. दुसरीकडे आपण घेतलेलं हे सारणसुद्धा पूर्ण गार झालेलं आहे. तर आपलं सारण तयार आहे, मैदासुद्धा चांगला भिजलेला आहे, आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता इकडे मी स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे, चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आता मोमोज करायला सुरुवात करू. त्यासाठी आपला मैदा बघा मस्त भिजलेला आहे. याला एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे. छान घट्ट झाला आहे, मऊसूत झालेला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करूयात.
तर तुम्हाला जसा मोमो लहान मोठा हवा त्याप्रमाणे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. गोळे करून घेतले. आता याला लाटून घेऊ. अगदी थोडासा मैदा लावते मी. पीठ जर खूप घट्ट असेल तर मैदा लावण्याची सुद्धा गरज पडत नाही. याला पातळ लाटून घ्यायचे. खूप जाड ठेवायचं नाही, कारण वरची पारी जर खूप जाड असेल ना तर मोमो चवीला चांगले लागत नाहीत. मोमो कसा भरायचा तर हातावर असं ठेवायचं, मध्ये दोन बोटांच्या मध्ये याला असं ठेवून घ्यायचं आणि यामध्ये सारण भरायचं. सारण भरताना ते थोडंसं लांबट भरायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित त्याला सील करता येतं. सारण भरलं, आता याला खालीच ठेवते मी आणि याला अर्ध्या बाजूला कळ्या पाडून घ्यायच्या, म्हणजे दुमड मारून घ्यायची थोड्या थोड्या अंतरावर. तर अर्ध्यापेक्षा जास्त भागामध्ये हे बघा मी अशी दुमड मारून घेतलेली आहे. आता याला सारणाला थोडंसं आतमध्ये दाबायचं आणि जी प्लेन बाजू असते ना तिला वरून असं चिकटवून द्यायचं. आणि हे बघा आपला हा छान मोमो तयार झाला. आता उरलेले मोमोज आपण असेच करून घेऊ. तर इथं मी साधारण एक 10 ते 12 मोमोज एका वेळी करून घेतलेले आहेत. आता याला स्टीम करायचं आहे, त्यासाठी आधीच आपण पाणी तापायला ठेवलं होतं. चाळणीला तेल लावून घेतलं आहे, यामध्ये हे मोमोज ठेवून घेऊ. त्याला थोडंसं अंतरांतरावरच ठेवायचं, म्हणजे ते एकमेकांना चिकटत नाहीत किंवा काढताना तुटत नाहीत, कारण हे थोडे फुगून मोठे होतात ना. सगळे मोमो ठेवले, आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला 10 ते 12 मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घ्यायचं. तर आपली चटणी तर तयार झालेलीच आहे, आपले मोमोजसुद्धा तयार झालेत का बघूयात. 10 ते 12 मिनिट मी ठेवलं होतं, गॅस कमी करते. तर मस्त मोमोज स्टीम झालेले आहेत. कसं ओळखायचं तर असं हात बघायचा, बोटाने प्रेस करायचं, ते हाताला चिकटत नाही आहेत, याचा अर्थ ते तयार झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि असेच चिमट्याने उचलून गरम गरम मोमोज चटणीसोबत सर्व करायचे. असे मोमोज छान प्लेटमध्ये द्यायचे, सोबत वाटीमध्ये चटणी, गरम गरम मोमो त्या चटणीमध्ये बुडवायचा आणि खायचा. खूप लुसलुशीत मस्त मोमोज तयार होतात. तर अशा प्रकारे इथं सांगितलेल्या या 4 ते 5 स्टेप्समध्ये ज्या काही मी टिप्स सांगितले ना त्या तुम्ही फॉलो केला तर तुम्हीसुद्धा अगदी बाहेर मिळतात ना तसेच मोमोज घरच्या घरी करू शकाल. चटणीची रेसिपीसुद्धा शेअर केली आहे, याची चव अगदी ठेल्यावर मिळते ना तशीच लागते. करून बघा ही रेसिपी. आणि हो, तुमच्या मुलांना आता बाहेरचं जर खायला आवडत नाही पण असे पदार्थ खायला आवडतात तर घरी करून द्या, त्यांना शिकवा आणि हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा, म्हणजे ते सुद्धा करून खातील. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.